नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो phase-2 होणार आहे, या phase-2च्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच कंत्राटी शिक्षक भरती व TETची अट रद्द करा यासाठी मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या सबस्क्रायबरनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो. अत्यंत कमी कालावधीमध्ये आपल्या चॅनलचे आज 3000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहू. मित्रांनो, 10 सप्टेंबर 2024ला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत आयुक्त यांना एक आदेश देण्यात आलेला आहे आणि या आदेशाचा विषय आहे पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातींसाठी SEBC इतर मागास वर्ग या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच 10% रिक्त पदांकरिता कार्यवाही करण्याबाबत आणि संदर्भ देण्यात आलेले आहे आपले पत्र क्रमांक, म्हणजेच यांनी सेकंड फेजच्या संदर्भात शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत मंत्रालयामध्ये सेकंड फेजच्या संदर्भात जो प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता त्या प्रस्तावाचा संदर्भ देण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, 13 सप्टेंबरच्या आयुक्त यांनी दिलेल्या सर्व जिल्हा परिषदातील शिक्षणाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या सूचनेमध्ये जे पॉईंट्स होते तेच पॉईंट्स या आदेशामध्ये देण्यात आलेले आहे आणि या आदेशाला अनुसरूनच त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. बघा, पहिला मुद्दा आहे 10% पदकपात, त्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर जागेचा मुद्दा आहे 2, त्यानंतर 3 नंबरच्या पॉईंटमध्ये नवीन जाहिरातीमध्ये SEBC या प्रवर्गातील उमेदवारांना जागा आरक्षित ठेवण्यासंदर्भात 3 नंबरचा पॉईंट आहे. तर 4 नंबरचा मुद्दा मित्रांनो महत्त्वाचा आहे, तो आपण पाहू. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेले उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच SEBC वर्गाकरिता असलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. बघा, आता यापूर्वी पवित्र पोर्टलवरती अभियोग्यताधारकांनी जे सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं होतं त्यामध्ये ओपन प्रवर्गातील, त्याचबरोबर EWS प्रवर्ग व OBC प्रवर्गातील उमेदवारांनी जी नोंद केलेली होती त्या नोंदीच्या आधारे या उमेदवारांना सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये एडिटची संधी देण्यात येणार आहे. यास्तव सदर उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. म्हणजेच काय, तर खुला प्रवर्ग, EWS प्रवर्ग आणि OBC प्रवर्गातील उमेदवारांना SEBC प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी, म्हणजे जे मराठा बांधव आहेत त्यांना SEBC प्रवर्गाचा लाभ घेण्यासाठी एडिटची संधी ही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबतची माहिती उमेदवारांची नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांनी अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही. बघा, आता पहिल्या फेजपूर्वी ज्या अभियोग्यताधारकांनी यापूर्वी सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं होतं आणि त्या सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये त्यांनी त्यांची शैक्षणिक अर्हता असेल किंवा व्यावसायिक अर्हता असेल, त्याचबरोबर TETची माहिती असेल, या संदर्भात काही तांत्रिक चुकीमुळे त्यांनी माहिती भरलेली नव्हती. जसं की TETचा मुद्दा असेल, 55-60% मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात गाजलेला आहे. तर बघा, आता काही उमेदवारांना TETमध्ये 55% किंवा 60%पेक्षा कमी मार्क्सची नोंद केल्यामुळे ओपन प्रवर्गामध्ये त्यांची निवड करण्यात आलेली नाही पहिल्या फेजमध्ये. तर बऱ्याच उमेदवारांचे असे मत होते की आमच्याकडे 60%पेक्षा जास्त पासिंग असणारे TET किंवा CTETचे प्रमाणपत्र आहे, मात्र आम्हाला तशा सूचना देण्यात आलेल्या नव्हत्या किंवा 55-60% कुठेही उल्लेख करण्यात आलेला नव्हता, त्यामुळे आमच्यावर पहिल्या फेजमध्ये अन्याय झालेला आहे. त्यामुळे मंत्रालयामार्फत TETची पात्रता असेल किंवा CTET, त्यानंतर शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेमध्ये त्यांना त्यांची जी नोंद करायची राहिली ती नोंद करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. मात्र मित्रांनो, यास्तव दिनांक 12 फेब्रुवारी 2023 पूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये सहभाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त करण्याची संधी देण्यात यावी. म्हणजेच काय, तर सेकंड फेजमध्ये येणाऱ्या जाहिरातीमध्ये ज्यांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता ही 12 फेब्रुवारी 2023च्या पूर्वीची आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की TETवाल्यांना संधी मिळेल का, 23च्या नंतर पात्र उमेदवारांना संधी मिळेल का? तर बघा मित्रांनो, तुमची जी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता ही 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीची आहे, केवळ अशाच उमेदवारांना सेकंड फेजला संधी देण्यात येणार आहे, एडिटची संधी देण्यात येणार आहे. तर बघा, आता तुम्ही जर CTET 2024मध्ये जर उत्तीर्ण झाला असाल तर तुम्हाला तशा प्रकारची स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्यासाठी संधी देण्यात येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, सेकंड फेजच्या संदर्भात जे एडिटचा ऑप्शन आहे त्या एडिटच्या ऑप्शन संदर्भात मंत्रालयामधून आदेश देण्यात आलेले आहेत. आता बघा मित्रांनो, सेकंड फेजमधील 10% पदकपात जागा, रिक्त अपात्र गैरहजर जागा आणि खाजगी संस्थांमधील जाहिरातीच्या संदर्भामध्ये शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत सर्व जिल्हा परिषदांना जे सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या सूचनेच्या अनुषंगाने जिल्हा परिषद कोल्हापूर आणि जिल्हा परिषद सांगली यांनी त्यांच्या जिल्ह्यातील सर्व आस्थापनांना कळवलेलं आहे आणि बिंदू नामावली व रोस्टर हे कंप्लीट करून जाहिरातीसाठी तयार ठेवण्यास त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, सेकंड फेजच्या संदर्भात लवकरच या जागा पवित्र पोर्टलवरती जाहिरातीची सुविधा या संस्थांना देण्यात येणार आहे. मात्र मित्रांनो, सेकंड फेजच्या संदर्भात कंत्राटी शिक्षक भरतीमुळे मोठ्या प्रमाणात सेकंड फेजमध्ये जागा या कमी येण्याची शक्यता आहे, कारण 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमुळे कंत्राटी शिक्षक भरतीमुळे जवळपास 15,000 शिक्षकांची दुसऱ्या शाळेमध्ये 20पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये बदली करण्यात येणार असल्याकारणाने शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती निर्माण झालेली आहे आणि हे वास्तव आहे. काही अभियोग्यताधारक जिल्हा परिषदांमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की यापूर्वीच सेकंड फेजला जाहिरात देण्यासाठी आमच्याकडे जागा शिल्लक नाहीत, कारण कंत्राटी शिक्षक भरतीमुळे जे नियमित कार्यरत शिक्षक आहेत हेच अतिरिक्त झालेले आहेत. काही जिल्हा परिषदांमध्ये मित्रांनो ही परिस्थिती आहे, तर काही जिल्हा परिषदांमध्ये पदेही रिक्त आहेत. मात्र मित्रांनो, सेकंड फेज हा होणारच आहे, ज्यामध्ये रिक्त, अपात्र, गैरहजर जागा असतील आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जागा असतील. तर 10% पदकपात जागेच्या संदर्भात किती जागा येतील हे मात्र मित्रांनो निश्चित सांगता येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो ही सेकंड फेजच्या संदर्भात माहिती आता आपण पाहिली. आता मित्रांनो आपण कंत्राटी शिक्षक भरती रद्द, त्याचबरोबर TETची जी अट घातलेली आहे ती अट रद्द करण्यासंदर्भात माहिती पाहू. बघा, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना यांनी प्रति माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना काल 19 सप्टेंबर रोजी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी त्यांच्या अनेक मागण्या या नमूद केलेल्या आहेत. आणि बघा, पत्राचा विषय आहे, त्यांच्या निवेदनाचा विषय आहे, शिक्षक व विद्यार्थी यांच्यावरील संच मान्यताबाबत दिनांक 15 मार्च 2024 व कंत्राटी शिक्षक भरतीचा शासन निर्णय रद्द होणे व इतर प्रलंबित मागण्याबाबत दिनांक 25 सप्टेंबर 2024च्या आंदोलनाबाबत मुदतपूर्व नोटीस. बघा, यांनी कंत्राटी शिक्षक भरतीचा जो 5 सप्टेंबरचा GR काढण्यात आलेला आहे तो GR रद्द करण्यासाठी 25 सप्टेंबरपासून आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. आणि बघा, त्यांनी संदर्भ दिलेला आहे, त्यांची जी बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये त्यांनी आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. तर बघा, यामध्ये जो 15 मार्च 2024चा मुद्दा आहे तो मुद्दा यामध्ये 15 मार्चच्या GRनुसार राज्यातील शाळांमध्ये 100 पटसंख्यांमध्ये एक मुख्याध्यापक पद देण्यात येणार होतं आणि त्या मागणीला, त्या निर्णयाला विरोध म्हणून त्यांनी तो मुद्दासुद्धा या निवेदनामध्ये दिलेला आहे. तर बघा, काल मंत्रालय मुंबई येथे शिक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यामध्ये 100 पटसंख्येऐवजी 90 पटसंख्येला आता मुख्याध्यापक पद मंजूर करण्यात आलेलं आहे. बघा, या संघटनेने जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये 2 नंबरचा पॉईंट आहे, 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य, आता अन्य म्हणजेच कोण, DED bed धारक नियुक्ती देण्याचा दिनांक 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा. म्हणजे यांची मागणी काय आहे, तर 5 सप्टेंबरचा जो कंत्राटी शिक्षक भरतीचा GR काढण्यात आलेला आहे तो GR रद्द करण्यात यावा. आणि इतर मागण्या आहेत मित्रांनो, त्यामध्ये त्यांचा 10 नंबरचा पॉईंट आहे. बघा, 10 नंबरच्या पॉईंटमध्ये अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना TET अनिवार्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. म्हणजेच जे अनुकंप धारक आहेत त्यांच्यासाठी शासनाने TETची अट लावलेली आहे. ती अट आहे ती जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे तो शासन निर्णय निर्गमित करावा, यासाठी या शिक्षक संघटनांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी या मागण्या केलेल्या आहे. मात्र मित्रांनो, या शिक्षक संघटनांनी शिक्षक भरतीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा मुद्दा घेतलेला नाही. केवळ शिक्षक संघटना स्वतःचं हित यामध्ये पाहत आहेत. 20 व 20 पेक्षा पटसंख्येमुळे 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमधील कंत्राटी शिक्षक भरतीमुळे शिक्षक अतिरिक्त होत आहेत, त्यामुळे त्यांनी तो मुद्दा घेतलेला आहे. आणि दुसरीकडे अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना TETतून सूट देण्यासंदर्भात त्यांनी मागणी केलेली आहे. मात्र सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त शिक्षकांची पदे भरण्यात यावीत असा जर त्यांनी मुद्दा घेतला असता तर तो अभिज्ञताधारकांना योग्य वाटला असता आणि कदाचित अभिज्ञताधारकांनी या संघटनेच्या जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये सहभाग घेतला असता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.